नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज मी करंजा करणार आहे. त्याच्यासाठी मी आधी माझ्या मुलांना दोघांना झोपून घेतलं, कारण रात्रीचे दोन वाजले तरीही झोपत नव्हती. या दोघांची वाट बघत होती मी, झोपतील कधी झोपतील कधी, पण झोपायचं काय नावच घेत नव्हते. शेवटी फायनली मग दोन अडीचच्या दरम्यान काहीतरी झोपले ते. आणि मग मला करंजा करायच्या होत्या, पण मी काय करंजा करू शकले नाही, म्हणून सारण तयार करून ठेवलं, कारण की दुसऱ्या दिवशी करायला होतील म्हणून. सारण तयार करताना मी आधी खोबरं वगैरे किसून घेतलं. जास्त काही केलं नाही आहे, कारण आम्ही तिघंच असतो, मी दोन दोन मुलं माझी आणि मी. नवरा तर मुंबईला असतो कामानिमित्त, त्याच्यामुळे काय ते येऊ शकत नाही आहे. तर आम्ही तिघंच असतो, त्याच्यामुळे मी थोडंसंच करणार आहे. शंकरपाळी आणि करंजी असे दोनच करणार आहे. खोबरं किसून घेतलं आणि ते तुपामध्ये भाजून घेतलं. त्याच्यामध्ये रवा रवा पण भाजून घेतला, खसखस घेतली आणि वेलची, असे मी चार प म्हणजे साहित्य टाकलं होतं. खोबरं, रवा, खसखस आणि वेलची. तर ते मिश्रण मी मस्तपैकी असं खरपूस भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये पिठी साखर टाकली. पिठी साखर करून त तयार करून मग मग ती मिश्रण एकत्र केलं आणि डब्यामध्ये भरून ठेवलं. डब्यामध्ये भरून ठेवलं आणि त्याच्यानंतर मग म्हणा मी भांडी वगैरे आधी घासून घेतली आणि कचरा पण वगैरे सगळं काढून घेतलं, साफ केलं आणि मग मी झोपायला गेले. मग मी झोपायला वगैरे गेले. दुसऱ्या दिवशी उठायचं होतं म्हणून मी सगळं आटपून घेतलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, सगळं जेवण वगैरे झालं माझं. मी जेवून वगैरे दुपारी करंजा करायला घेतल्या. ही दोघं तरी पण मला करूनच काय देत नव्हती, म्हणून मग मी माझ्या बहिणीला बोलवलं, तिला मदतीला घेतलं, कारण वाढतं पीठ असतं ना, त्याच्यामुळे किती वेळ लागेल सांगू शकत नाही, म्हणून मी थोडंसंच पीठ भिजवलं होतं आधी. आणि मग मग करंजा वगैरे आम्ही करायला घेतल्या. ती लाटून देत होती मला करंजा वगैरे, सारण वगैरे भरून तीच देत होती, मी फक्त फ्राय करत होते. आणि ही पोरं तर काही करूनच देत नव्हती, सगळ्या सारणाची वाट लावली नव्हती, थोबाडाला लावून ठेवली नव्हतं, भरपूर काय काय सगळीकडे लादीभर केली नव्हतं, त्याच्यामुळे त्याच्यात जास्त वेळ गेला. ताई पण येणार होत्या, ननंद ताई वैष्णवीची ननंद येणार होती, त्या थोड्या वेळाने आल्या, तोपर्यंत करंजा झाल्या होत्या. आणि मग मग काय करंजा अशा पद्धतीने माझ्या झाल्या आहेत. तुम्ही काय काय टाकता हे मला नक्की सांगा आणि म्हणजे मी कशा केल्यात हे पण मला सांगा. आपण आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Take me back to California.